नमस्कार मित्रांनो, जसं की तुम्हाला माहिती की मी पुण्याला चाललो होतो अ, खास कोणाला भेटण्यासाठी, ते आहेत आपले अजय भाऊ उर्फ पुष्पाराज झुकेगा नहीं साला.
हरगिज झुकेगा नहीं साला.
हा. तर अ, सरांचा आज इव्हेंट आहे या ठिकाणी अ, खर खराडेमध्ये. तर इव्हेंट बघूया आपण मस्त जोरदार आणि लुक कसा वाटतोय नक्कीच कमेंट करून सांगा. सर, दोन्ही शब्द माझ्या ब्लॉगमध्ये काय बोलसाल?
अरे भावांनो, मित्रांनो, जय महाराष्ट्र सगळ्यांना. आणि भाऊ पण तुम्ही इन्स्टा I D बघितली असेल आणि यूट्यूबमध्ये बघितलं असेल, एकदम ऍक्टिंग फार छान करते. भाऊला सपोर्ट करा आणि सामोरे घेऊन जा. जय Maharashtra मित्रांनो.
Thank you, thank you. झुकेगा झुकेगा नहीं साला.
हरगिज झुकेगा नाही. हम्म.
एक एक वर्ष लागलं मला केस वाढवायला असे, एक वर्ष.
हा, एक वर्ष लागते, एक वर्ष. मी अगोदरपासून होतो, माझ्या अगोदरपासून आहे.
मी आता अच्छा अच्छा, तुमच्या अगोदर मला एकच गाडी येत नाहीये, सो त्यासाठी.
अगोदर रेडी होते अगोदरपासून.
आणि मला हा बेल्ट मी खूप शोधला, भेटलाच नाही, भेटतच नाही.
नाही भेटत, नाही भेटत. लंडन प्रिंट आहे, लंडनवरून बनवला. हे जेव्हापासून अं, पुष्पा आला तेव्हापासून.
पुष्पा आलाय पहिला का सेकंडवाला?
नाही, सेकंड वाला.
सेकंडवाला, सेकंडमध्येच असा ना ते फर्स्टमध्ये नाही.
फर्स्टमध्ये बनवलाच नाही.
मी फर्स्ट पासून बनवत होते. तो पहिला तो बघितला ना, तो गाडी थांबवणं वगैरे फर्स्ट मध्ये.
छान छान. येस येस येस.
आणि गॉगल मी काल ऑर्डर केले, पण असे नाही भेटले मला.
हां. नाही, ते बी तिकडूनच बोलवते मी. जिथे गेले ना, मित्र असते ना, ते घेऊन येतात, ते घेऊन येतात.
अच्छा अच्छा, लंडनला. पुष्पा भाऊचे केस बघा.
व्हिडिओ मत लगाना है बरोबर. पहले जो पुष्पा की एंट्री रहती ना, पुष्पा पुष्पा पुष्पा, वो लगाना, सॉन्ग लगाओ पहले, मजा आने को ना ना. ठीक है. अगोदरपासून टॅलेंट, अगोदरपासून ऍक्टिंग वगैरे, डान्स वगैरे अगोदरपासून. बस बिझनेस होतं. कैसा है परिस्थिती खरा, यानी की पण समझ ना, परिस्थिति से अपन कहीं धीरूभाई अंबानी की औलाद नहीं थी अपन, छोटे से हीरो, जीरो से जीरो बने हैं.
हा, काय नाही, परिस्थिती काय नाही.
पाच एक दस एक दस एक. Ashish S Agarwal goes to Goel.
ये इसके लिए बिडिंग ये करेगा सबसे ज्यादा और ये दोनों इनसे बात करेगा बाद में तो इसमें इनको ले लो.
सबको प्रणाम.
ये अपने नहीं, हाँ ये ले लिया
डाउनटाउन फैमिली को नेशनल खिलाड़ी समझे क्या? इंटरनेशनल है. हरगिज रुकेगी नहीं.
नहीं नहीं, मैंने नरेंद्र मित्तल बोला
अब इसको कर रिकॉर्ड.
धीरज भाई को
दम है तो रोक के बता, दम है तो रोक के बता. शेखावत रोक दिया तो छोड़ देगा मस्त सिंडिकेट, उठाएगा कुल्हाड़ी, कमाएगा दिहाड़ी, आई शपथ अखा जिंदगी करेगा मजदूरी, अखा जिंदगी करेगा मजदूरी.
क्योंकि इनका कीपिंग बहुत स्ट्रांग है और बैटिंग अच्छा है. इसका हमसे जीबी स्मैशर उठा था इसको ये लेकिन बॉलिंग और बैटिंग भी अच्छा है.
नो.
थ्री फोर ऐसे करके उल्टा घूमना है और फिर एक दो तीन और कैसी है तेरी जो तू पलकों को झुकाए।
तर अं, मित्रांनो, पुष्पा भाऊची एंट्री झालेली आहे मस्तपैकी आणि आता सेकंड एंट्री होणार आहे. तर आता कोणतं गाणं आहे?
ए बेटा मेरा अड्डा.
ए बेटा मेरा अड्डा झुकेगा नाही. चला आता बघू आपण. पुष्पा भाऊचा इव्हेंट संपला आहे आणि फायनली तिकडे जसं माझा इव्हेंट संपल्यापासून फोटो काढतात तसं आता त्यांच्याबरोबर फोटो चालले आहे. आणि रात्रीच्या साडे दहा वाजल्यात, निघायचं आपल्याला घराकडं. बघूया काय होतंय ते. फायनली इव्हेंट संपलाय मित्रांनो आणि आता आम्ही चाललोय घरी. तर माझ्या बरोबर आहे तर बघा पुष्पा भाऊ आहे. तर ओके, सो इव्हेंट संपला.
चला, झाला इव्हेंट.
चला आता मस्त घे.
घरी घर घर केले गे अभी.
हा, तर आज मी इकडेच थांबणार आहे पुष्पा भावांबरोबर <coughs> आणि सकाळी निघणार, कारण उशीर झालाय, बारा वाजल्यात आता. आणि इ- इ- इकडे बघा मित्रांनो, ही जी बिल्डिंग आहे का टोटली किती मजली आहे बघा. One two three four five six seven eight nine ten अकरा बारा तेरा चौदा पंधरा. हे पंधरा माळे फक्त काय आहे हे माहिती का? पार्किंग आहे, पार्किंग, काहीच नाही, पार्किंग पंधरा माळे. आईला अवघड आहे. म्हणजे माणसं किती येतं बघा. आपली गाडी कुठे? हा, इकडे गाडी आहे. मी गाडी एकटीच राहिली आपली गाडी. चला.